पहिलं का नाही शेंगा काढून घेतलेल्या आहेत आणि मग भगुण्यामध्ये तेल टाकलं या. हा भगुनच म्हणतात आमच्या गावाकडं, भगुनं भगुनं. तर भगुण्यात तेल टाकलंय, लसूण टाकलं आहे. लसूण आता तडतड होत आहे. आता या शेंगा आहेत ना, ह्याला पळीनं बाजूला काढून घ्यायचे आणि नंतर शेंगा टाकायच्या. आता पाणी नाही टाकायचं, आता पाणी पण टाकणार आहे, शिजलेलं पाणी आहे यार. ह्याच्यामध्ये किती छान छान हे आहेत. आणि मग लसूण टाकणार आहे. तर आता लसूण टाकून घेतलेला आहे. हा लसूण टाकून घेतलेला आहे, लाल झाला लसूण. टमाटर टाकला आहे गाईस, सॉरी बरं का, टमाटर टाकला आहे. तर हे बघा शेंगा नीट कशी टाकल्या का शेंगा. ह्याच्यामध्ये का नाही हळद शिजवीत आणि मीठ टाकलं होतं. हळद टाकणार, चटणी टाकणार आणि तर हळद टाकलेली आहे बघा मी ह्याच्यामध्ये. आणि आता मी काय करणार आहे, थोडी जागा करते ह्याला. हां, आणि गावाकडला थोडा काळा मसाला आहे साईडला आणि हे लाल मसाला आहे, तर टाकून घेते आता ह्याच्यात. लय तिखट आहे बाई, त्याच्याने का नाही आम्ही थोडंच वापरतोय. लय तिखट आहे मसाला. तर तुम्ही कसं तुमच्या पद्धतीत बनवताय ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. झालं मिक्स केलेलं आहे. तर गाईस आपली भाजी रेडी आहे. हे बघा भाजी झाली आहे. आम्ही काय एवढी घट खात नाहीत बरं का भाजी. माझ्या मुलाला ना रसा आवडतो गाईस, म्हणून मी काय केलं रसा बनवलेला आहे बघा. आता ह्याला उकळी येणार आहे, मिळून येणार आहे आणि मग का नाही नंतर उतरणार आहे मी. तर माझ्या मुलाला का नाही आता चपाती लाटून घेणार आहे. हे टेबल छान आहे कारण गाईस आता ह्याच्यावर आपण गरम वस्तू ठेवतात ना, भांडे बिंडे घासून पालते घालते ना, म्हणून अशी झाली. चांगलं धुवून घेते, साफ करते. चला मी आता चपाती बनवून घेणार आहे गाईस. हे बघा भाजी बघा माझी मिळून आली का नाही बघा, बघा मिळून आली का नाही, शिजत आली, मिळून आली. चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपली चपाती झाली आहे. तर रेडी आहे याहू. तर झाला आपला स्वयंपाक. आता दोन चार चपात्या लाटायच्या आणि झालं बघा.
आपल्या गावाकडले गावरान गहू आहेत. लय नरम चपात्या होत्या. तर गाई बघा, माझी चपाती रेडी आहे, भाजी पण झाली आहे, स्वयंपाक आपला रेडी आहे, भाजी पोळी झाली. Bye bye. तर झाली आहे भाजी पोळी.